कोपरगावकरांसाठी एक सुवर्ण संधी. विस्पुते सराफांचा विश्वास आता वास्तुनिर्मिती क्षेत्रातही दृढपणे उभा राहत आहे. कोपरगावच्या मध्यवर्ती ठिकाणी येवला रोड, रामग्लास शेजारी एकविरा कॉम्प्लेक्स हे भव्य रेसिडेन्शियल आणि कमर्शियल प्रोजेक्ट तुम्हाला हक्काचा पत्ता देण्यासाठी सज्ज आहे. कोपरगावात प्रथमच हायवे टच लक्झरी फ्लॅट्स, प्रशस्त शॉप्स आणि आधुनिक ऑफिसेस, तेही एकाच ठिकाणी. अधिक माहितीसाठी संपर्क करा eight two zero eight five zero zero four one आणि nine eight two two fifty five one one five three. धन्यवाद.
कोपरगाव नगर परिषद निवडणुकीसाठी शहरातील प्रभाग क्रमांक आठमध्ये शिवसेना शिंदे गटाचे नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार राजेंद्र झावरे तसेच नगरसेवक पदाचे उमेदवार वर्षा प्रफुल्ल शिंगाडे, सनी काळे यांच्या प्रचारार्थ अशोकराव गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली शिवसेना जिल्हाप्रमुख नितीन औताडे यांच्या प्रमुख उपस्थितीत कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले होते. या कॉर्नर सभेत नागपूरच्या जादूगाराने विविध जादूचे प्रयोग दाखवीत शिवसेनेचे या उमेदवारांना बहुमताने विजयी करण्याचे आवाहन केले. तर माजी नगराध्यक्ष राजेंद्र झावरे यांच्या नगराध्यक्षपदाच्या कार्यकाळात शहरात झालेली विकास कामांची यादी आलेख वाचत प्रभागातील नागरिकांच्या समस्या जाणून घेत प्रभागात विविध विकास कामांचे विजन मांडत नगराध्यक्षपदाचे उमेदवार राजेंद्र झावरे, जिल्हाप्रमुख नितीन औताडे, किरण खर्डे, राहुल देशपांडे यांच्यासह अनेकांनी विविध मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करून विरोधकांवर निशाणा साधला आहे. या सभेला शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आहे की नेहमी आपल्याला निवडणूक आली की भूलथापा मारायच्या, विकासाच्या गप्पा करायच्या, लोकांना आर्थिक आमिष दाखवायचे आणि सत्ता ताब्यात घ्यायची. या पलीकडे या शहरामध्ये, या तालुक्यामध्ये दुसरं काही चालू आहे असं मला वाटत नाही. आणि म्हणून आता तुम्हाला विकासच करायचा होता तर तुमच्याकडं ज्या ज्या वेळेस सत्ता होती त्या त्या वेळेस तुम्ही का करू शकले नाही, हा प्रश्न त्यांना विचारण्याची या कोपरगावच्या शहरवासियांना माझी विनंती आहे. बंधूंनो, आता ही विधानसभेची निवडणूक झाली, आपण सगळ्यांनीच त्या ठिकाणी महायुती म्हणून एका उमेदवाराला आमदार आशुतोष काळे यांना आपण मतदान केलं. मोठ्या मताधिक्याने विधानसभेमध्ये आशुतोष काळे यांना पाठवलं. त्यावेळेस आशुतोष काळेंनी चार हजार कोटी रुपयाचे फ्लेक्स लावले, चार हजार कोटी रुपयाच्या विकासाचे जाहिराती केल्या. बंधूंनो, चार हजार कोटी रुपयाचा जर विकास या तालुक्यामध्ये आणि शहरामध्ये झाला असेल किंवा झाला असता तर इथला एकही प्रश्न शिल्लक राहिला नसता असं माझं मत आहे. आणि म्हणून विधानसभेच्या निवडणुकीमध्ये चार हजार कोटी रुपयाचा विकास झाला हे ग्लोबल काही अंशी लोकांनी मान्य केलं. पोहेगावच्या लोकांना वाटायचं इकडं करंजीला विकास झाला असेल, सातच्या लोकांना वाटायचं काकडीत विकास झाला असेल, अंजनापूरच्या लोकांना वाटायचं मंजूरला विकास झाला असेल, आम्हाला ग्रामीण भागातल्या लोकांना वाटायचं शहरात विकास झाला असेल, शहरातल्या लोकांना वाटायचं ग्रामीणमध्ये विकास झाला असेल. परंतु बंधूंनो, या विधानसभेच्या निवडणुकीनंतर ज्या ज्या वेळेस विविध कामानिमित्त आम्ही ग्रामीण भागामध्ये वेगवेगळ्या गावांमध्ये जाण्याची संधी मला मिळाली, त्या त्यावेळेस मी चौकशी केली आणि प्रत्येक गावामध्ये आम्ही कार्यकर्त्यांना विचारलं, काही नातेवाईकांना विचारलं की नेमकं आमदारांनी तुमच्या गावामध्ये काम काय केलं, तर सगळीकडून असे उत्तर आले हे सगळं थोतांड आहे. आणि म्हणून एकाही गावामध्ये कुठं काम दिसलं नाही, शहरामध्ये कुठं काम दिसलं नाही. आमचे मित्र संजय काळे कंदील घेऊन संपूर्ण तालुक्यामध्ये फिरले, खरोखर चार हजार कोटी रुपयाचा विकास कुठं झाला त्यांनाही तो सापडला नाही. आणि मग मी अथक प्रयत्न केल्यानंतर मला मात्र दोन ठिकाणी विकास सापडला. आणि तो एक विकास म्हणजे पहिला माहेगाव देशमुखला आमदारांनी बांधलेला पन्नास कोटी रुपयाचा बंगला, आणि दुसरा विकास सापडला मोहनी राजनगरमध्ये आमदारांच्या पीएननी बांधलेला पाच कोटी रुपयाचा बंगला. या दोनच ठिकाणी विकास झाला. बंधूंनो, या लोकांना सत्ता कशासाठी पाहिजे? जर यांचे पीए जर पाच पाच हजार कोटी पाच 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 कोटी रुपयाचे बंगले जर बांधत पाच वर्षामध्ये, तर सर्वसामान्य लोकांनी न्याय कोणाकडे मागायचा? आणि म्हणून हा विचार करण्याची वेळ आलेली आहे. या कोपरगाव तालुक्यामध्ये नेमका आपण निर्णय काय घेतोय? गेल्या दहा वर्षापासून या कोपरगाव तालुक्याचा तालुक्याचं राजकारण फक्त एका पाच नंबर साठवण तलावाभोवती फिरताय. मला चेन्नईचा आमचा मित्र आला, त्यांनी विचारलं ये पाच नंबर तलाव का क्या बा, क्या बात है? फक्त कोपरगाव तालुक्याचं राजकारण जर असेल तर ते फक्त पाच नंबर तलावावरती. मला सांगा, एकशे एकतीस कोटी रुपयाची पाणी योजना आहे, गेल्या दहा वर्षापासून चालू आहे. दोन्ही नेते त्या पाणी योजनेवरती राजकारण करताय. त्या एकशे एकतीस कोटी रुपयामध्ये काय पंचवीस तीस चाळीस कोटी रुपयाचा तो साठवण तलाव असेल, पाच नंबरचा साठवण तलाव गेल्या दहा वर्षामध्ये अद्यापर्यंत पूर्ण नाही. अजूनही तुम्हाला चार दिवसाला पाच दिवसाला पाणी येत आहे. मला सांगाय, जर तीस कोटीचं चाळीस कोटीचं काम दहा वर्षामध्ये या कोपरगाव तालुक्यामध्ये जर पूर्ण होत नसेल तर ही शोकांतिका आहेत का काय? मला सांगा, त्यानंतर आपण सगळ्यांनी पाहिलं असेल देशामध्ये राम मंदिराचं काम झालं, तीन हजार कोटी रुपयाचं राम मंदिर किती वर्षात पूर्ण झालं? फक्त तीन वर्षामध्ये. आपण शेजारी पाहतो, कोपराव कोपरावच्या शेजारी बरेच जण त्या समृद्धी महामार्गावरून मुंबईला गेले असतील. नागपूरहून निघाल्यानंतर मुंबईपर्यंत सातशे किलोमीटरचा रस्ता आहे. अवघ्या पाच वर्षामध्ये पूर्ण झाला पंचावन्न हजार कोटी रुपयाचा रस्ता आहे. मला सांगा, तीन हजार कोटी रुपयाचं मंदिर पूर्ण होऊ शकतं, पंचावन्न हजार कोटी रुपयाचा रस्ता पूर्ण होऊ शकतो, चाळीस कोटी रुपयाचा साठवण तलाव गेल्या दहा वर्षापासून पूर्ण होऊ शकत नाही. आणि मग विकासाच्या गप्पा हे लोक का करतायत?
या दोन नेत्यांनी गेल्या पन्नास वर्षामध्ये या तालुक्यात राजकारण करता करता फक्त एकमेकांची जिरवाजिरव करता करता हा तालुका भकास झालेला आहे, शहर भकास झालेला आहे. आणि म्हणून याच्यामध्ये या शहरामध्ये बदल जर करायचा असेल तर या दोघांना हटवावं लागेल. मला सांगा, या शहरामध्ये यांनी जे उमेदवार उभे केलेले आहेत हे स्वावलंबी आहेत का हो? हे त्या नगरपालिकेमध्ये बसल्यानंतर हे स्वतः निर्णय घेणारे आहेत का हो? त्या नगरपालिकेमध्ये हे फक्त बुजगावणे म्हणून बसणार आहेत. यांना जर आपण एखादा प्रश्न मांडला, यांच्याकडे जर एखादं काम कोणी सर्वसामान्य माणूस घेऊन गेला तर ते त्यांना विचारून दादाला विचारावं लागेल, भैयाला विचारावं लागेल. शिवसेनेकडे उमेदवार तसा नाही. On the spot decision. Eknathji Shinde साहेबांचा कार्यकर्ता आहे, एकनाथजी शिंदे साहेबांचा नगराध्यक्ष आहे. सर्वसामान्य माणूस काम घेऊन आला की ऑन the spot decision घेणारा सक्षम उमेदवार आपल्याकडे आहे. आणि म्हणून कुणाला निवडून द्यायचं याचा विचार आपल्याला येत्या वीस तारखेला करावा लागेल.
आता प्रफुल्ल तर नाही आहे, पण वर्षाताई शिंगाडे आणि सनी काळे, त्याचप्रमाणे मला जर आपण संधी दिली तर आम्ही पुन्हा पहिल्यापेक्षा जास्त काम करून दाखवू, ही तुम्हाला खात्री देतो. आणि आम्हाला सर्वांना वीस तारखेला तुम्ही मतदान करून निवडून द्यावी पुन्हा एकदा विनंती करतो. तुम्ही सगळे एवढ्या थंडीत सुद्धा मोठ्या संख्येने उभे राहिले आणि बस यांना आश्वासन देतो मी, तर जर आपलं बहुमत आलं आणि शिंदे साहेब आपले उपमुख्यमंत्री आहेत, ते दिलेल्या शब्द कधीच मागं घेत नाही. आणि त्यांना आम्ही विनंती करू का बाबा आपल्या झोपडपट्टीवासियांना ते ते जिथं राहतात त्या जागेचा सातबारा तुमच्या नावावर करून देऊ, आम्ही त्यांना विनंती करू आणि ते शंभर टक्के काम आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण करू हे तुम्हाला माहिती आहे.
समोरच्या दोन उमेदवारांची आणि राजाभाऊची जर तुलना केली, राजाभाऊ सुशिक्षित उमेदवार आहे, एम कॉम झालेले आहे. मला असं म्हणायचं नाही की समोरचे उमेदवार अडाणी आहे, समोरचे उमेदवार सुशिक्षित लुटारू आहे, हे पूर्ण शहर बघताय. आपण बघितलं सातत्याने दोन प्रस्थापित एकमेकांवर चिखलफेक करताना दिसत आहे. जनता पण आनंद घेत आहे एकमेकांची चिखलफेक बघून. जनता आता नितीन भाऊ बोलायला लागली, दोघात तिसरा आता सगळं विसरा. कारण परिस्थिती या शहराची इतकी भयानक आहे. या शहरात जर एक अर्धा तास माणूस फिरला तर घरी आल्यानंतर तो अक्षरशः धुळीने माखलेला असतो. घशाचे विकार, खोकल्याचे विकार मोठ्या प्रमाणे या शहरामध्ये वाढलेले आहे. आपण बघितलं सगळ्या गल्लीबोळामध्ये प्रस्थापित हा एरिया आहे. नगरपालिका वेळच्या वेळी कुठल्याही प्रकारची फवारणी या ठिकाणी करत नाही. मला सांगायला एक अभिमान वाटतो का आमच्या वर्षातही पाच वर्ष नगरसेवक असताना या ठिकाणी त्यांनी प्रामुख्याने जो त्रास डासांचा व्हायचा त्यासाठी प्रामुख्याने त्यांनी बंदिस्त गटारी या भागात केल्या. काही आनंद देऊन जातो. खरं तर या सभेच्या निमित्तानं मला आमचा मित्र प्रफुल्ल याची प्रामुख्याने आठवण झाली. मित्रांनो, प्रफुल सातत्याने लोकांच्या मदतीला धावून यायचा, सुखदुःखामध्ये मित्रांना मदत करायचा, प्रत्येक लोकांच्या सुखदुःखात सामील व्हायचा. तुमचं भाषण चालू असताना मी इमोशनल झालो. ज्या भगिनीला एक तिचा पती सोडून गेला, वर्षाताई तुम्ही एकटे नाही, आम्ही सर्व भाऊ तुमच्या पाठीमागे भक्कमपणे उभा आहोत. कोणी किती पैशाचं आमिष देऊ द्या, माझं तर प्रामाणिकपणे मत आहे, जे जे लुटायचं ते लुटून घ्या, हीच वेळ आहे. दोन्ही फार मोठे बोके आहे, कोणी आका म्हणतं कोणी काका म्हणतं, उरला सरळ जर लोणीच्या बोक्याचे पैसे जरी आले ते सुद्धा लुटा, कारण परिस्थिती इतकी भयानक झाली. या शहराचं दुर्दैव आहे मित्रांनो. म्हणून जे सातत्याने बोललं जातं, दोन हजार एक सालची पुनरावृत्ती आता या शहरामध्ये करण्याची वेळ आलेली आहे.
मला मी एक सामान्य माणूस, या कोपरगाव शहरातला चहावाला, त्या चहावाल्याला या कोपरगाव शिवसेनेने एवढे मोठा मान सन्मान दिला. हे सगळं करत असताना आपण कोपरगाव शहरातील लोकांनी एक समजून घेतलं पाहिजे का शिवसेना हा पक्ष मान्य बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा आहे, ज्यांनी तळागाळातले माणसं मोठे केले. आपल्या त्यांच्या शिवसेनेच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी जसं सांगितलं होतं ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, त्याचप्रमाणे आपल्या कोपरगावचे जिल्हा प्रमुख व माजी नगराध्यक्ष राजाभाऊ झावरे त्यांचं काम करत असतात. हे काम करत असताना त्यांनी अनेक असे कामं केले कोपरगाव शहरात जे कोणाला करता आले नाही आणि करू बी शकणार नाही, मी तुम्हाला शब्द देतो. कारण की राजाभाऊ झावरे म्हणजे हे कोपरगावचे विकास पुरुष आहे. आपल्या कोपरगाव शहरासाठी लागणारे जे आज अनेक जे कॉम्प्लेक्स आहे हे राजाभाऊ झावरे यांच्या काळात झाले. उदाहरणार्थ सांगायला गेलं तर नेहरू भाजी मार्केट, तसंच संत ज्ञानेश्वर कॉम्प्लेक्स. अजून एक अशी माझ्या जीवनामधली अभिमानाची गोष्ट सांगायची म्हणजे मी दोन हजार एक साली माध्यमिक शाळेचा विद्यार्थी आहे. त्या शाळेत राजाभाऊ झावरेंनी अशी छान सुविधा, अनेक अशा छान उपक्रम त्यांच्या काळामध्ये केले. त्या शाळेचा त्या काळामध्ये शंभर टक्के निकाल लागला. त्या शाळेमध्ये आज वकील, जज, पी एस I असे विद्यार्थी त्यांच्या काळातले जे विद्यार्थी आज घडले ते कोपरगाव शहरामध्ये. आणि राजाभाऊंच्या काळामध्ये आपल्या सुभाषनगरमधील प्रफुल्ल शिंगाडे व त्यांच्या मातुश्री व त्यांच्या मंडळी असे यांना दोन टर्म नगरसेवक बनवण्यात आलं. असे त्यांची कारकिर्दी, त्या कारकिर्दीमध्ये त्यांनी असे अनेक चांगले काम केले.
आज माझ्या पाठीमागे माझा पतीचा हात नाहीये तरी मी आज एकटी आहे असं मी म्हणते, परंतु मी आज एकटी नाही. तुम्हाला सगळ्यांना पाहून असं वाटतं की सगळी जनता ही माझ्यासोबत आहे, ही तुम्ही बघितलेली जनता.
आज माझं पाठीमागे तुम्ही असल्याने मला माहिती आहे की मी आज जे काही कामं केलेले वार्डामध्ये मागच्या पाच वर्षामध्ये दलित वस्तीचा निधी मी मागच्या वेळेस आपल्या म्हणजे नगरसेवक पद असताना मी मंजूर केला. त्यामध्ये विविध ठिकाणी पेवर ब्लॉक असतील, चेंबर, भुयारी गटारी, बैल बाजार रोडचा म्हणजे तिकडे आयशा कॉलनीच्या तिकडे तो जो रोड आहे त्या गटारी त्या मी केल्या. तसेच या भागामध्ये मंदिराचं काम असेल, मागच्या वेळेस मी उभी राहिले त्यावेळेस माझे सासरे सोमनाथ आपा शिंगाडे यांनी त्यावेळेस शेड उभारलं होतं या लक्ष्मी माता मंदिराचं. तसेच मेहतर समाज मंदिर तेथे मी नगरपालिकेमध्ये वेळोवेळी चकरा मारून संतोष व्यायामशाळा असेल तिथं मी पेवर ब्लॉकची मंजुरी करून आणली मागच्या पाच वर्षामध्ये. हे सर्व माझ्या सासूबाईंनी नगरसेविका असताना दोन हजार अकरा साली त्यांनी हे कामं मंजूर केले होते आणि ते दोन हजार सोळा साली माझ्या कार्यकाळात मी ते पूर्ण केले. कोणत्याही विश्वासाला मी तडा जाऊ दिला नाही माझ्या नगरसेवक पदाचा. तसेच इथं उपस्थित असलेले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राजाभाऊ झावरे हे इथं उपस्थित आहे. त्यांनी त्यांच्या दोन हजार एक साली नगर परिषदेच्या कालावधीमध्ये त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज स्मारक असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, तसेच छत्रपती संभाजी महाराज सर्कल असेल, हे त्यांनी त्यांच्या कार्यकालामध्ये पूर्ण केले. आजपर्यंत जेवढे नगराध्यक्ष होऊन गेले त्यांनी एकानेही ते कामं पूर्ण केले नाही, एवढे भाऊंच्या राज्यामधली कामं दिसतात. तसेच आज भाऊंचे विजन असे आहे की खंदक नाल्याजवळ जे घाण पाणी येतं ते तिथं फिल्टर करून पुन्हा ते नदीमध्ये फिल्टर म्हणजे सोडणार, जे दूषित पाणी आहे ते शुद्धीकरण करणार आहे. तसेच मुलांसाठी गार्डन आणि माझ्या पाठीमागे तुम्ही सर्वांनी आशीर्वाद द्या. तसेच सनी काळे असन आमच्या आपल्या वार्डामध्ये आम्ही तिघाही धनुष्यबाण या चिन्हावर निवडणूक लढवतो आहे. तुम्ही सर्वांनी आम्हाला मतदान करून तुमचं एक मत आम्हाला आपलं प्रभागाचा कोपरगाव शहराचा विकास घडवेल आणि ते इतिहासामध्ये ते लिहिले जाईल की धनु धनुष्यबाण या चिन्हावर तुम्ही जर निवडून दिला तर आम्ही या वार्डामध्ये राहिलेले कामं पूर्ण करू आणि तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असू द्या. आणि तसेच माझ्या पतीचाही तुमचाही आशीर्वाद माझ्या पाठीमागे राहू द्या आणि आम्हाला विजय करा, एवढंच मी बोलते.